नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपल्या इथं मान्सून सेल सुरू झाला आहे, सगळ्यालाच माहिती आहे. तुम्ही छान रिस्पॉन्स देताय, छान म्हणजे रिस्पॉन्स छानच देताय तुम्ही, लक्षात घ्या. पण तुम्हाला थोडी वेटिंग करायला लागते, पण छान साड्या मिळतात. सगळ्याच आपल्या कमेंट की छान साड्या मिळतात, फक्त थोडं वेटिंग केल्यामुळेच तुम्हाला थोडं बसायला लागते, पण छान साड्या मिळतात. ऑफर प्राईस आहे, रिझनेबल रेट आहेत आणि क्वालिटी आपण सेलमध्ये मेंटेन केली, लक्षात घ्या. तशाच प्रकारे आपण एक नवीन गडवाल असणार आहे, प्युअर प्युअर गडवाल हँडलूम, लक्षात घ्या. ही प्युअर गडवाल हँडलूमची असणार आहे, हँडलूम. आता ही साडी बघा काय सुंदर आहे आणि प्रॉपर हँडलूम सिल्क. आता तुम्ही ह्या साडीची प्राइस 17-18 हजार रुपये तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये गेलं तरी मोजावंच लागतील, पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये सध्या तुम्हाला ऑफर प्राइस चालू आहेत. ह्या तुम्हाला 12, 14, 15 ह्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत ह्या साड्या. हे बघा, ही साडी प्रॉपर हँडलूमचं कलेक्शन असणार आहे. ह्याच्यात पॉवरलूम वगैरे मी सांगून देतो तुम्हाला, लक्षात घ्यायचं, पॉवरलूम वगैरे मिळतं, पण आपल्या इथे तुम्हाला हँडलूम बघायला मिळणार आहे प्रॉपर सिल्कमध्ये. ज्यांना हवंय गडवाल पट्टू, तर त्यांनी नक्की शॉपला या. मान्सून सेलमध्ये आहेत साड्या, खूप छान आहेत आणि प्रॉपर हँडलूम सिल्क आहे. याच्यात पॉवरलूम नाहीये, लक्षात घ्यायचे, पॉवरलूम नाहीये, हँडलूम सिल्क आहे. त्यांना ज्यांना क्वालिटी घ्यायची आहे पट्टू सिल्क गडवालमध्ये, त्यांनी नक्की या. लिमिटेड स्टॉक असतो, फक्त लक्षात घ्या, ह्याच्यामध्येच कलर येणार नाही, प्रत्येकाची डिझाईन ही तुम्हाला गडवाल पट्टूमध्ये वेगवेगळी येणार आहे. त्याच्यामुळे नक्की या. व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा आणि ज्यांचं लग्नाचा बस्ता वगैरे बांधायचं आहे आणि आपल्या भारीतल्या साड्या पाहिजे पण कमीमध्ये, तर खरंच आता सध्या सगळ्या गिऱ्हाईकाचा फायदा होईल. कमीत कमी 3-4 हजार रुपये 100% तुमचा फायदा होणार या साड्यामध्ये. त्यामुळे म्हणजे लग्नाचं तुम्ही घेऊन ठेवलं आणि एखादी दोन साडी घ्यायची असेल तर नक्की शॉपला नितीन वस्त्र निकेतनला या, फायदा तुमचा होणार. सगळं फ्रेश स्टॉक आहे, नो डॅमेज, नो डिफेक्ट, फक्त सिंगल सिंगल पीसवरती तुम्हाला ऑफर चालू आहे. त्यामुळे ह्या ऑफरचा नक्की लाभ घ्या. मस्त साड्या आहेत आणि तुम्हाला थोडं वेटिंग करायला लागतं, त्याच्याबद्दल क्षमा, पण वेटिंग करून पण आपल्या गिऱ्हाईकात छान असं आहे की तुम्ही छान व्हरायटी तुम्ही आहे रिझनेबल रेटमध्ये आणि क्वालिटी चांगली आहे.